मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी अपडेट आहे त्या अपडेटनुसार कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगार ते DA-DR वर थेट परिणाम होणार आहे अशी मोठी बातमी येत आहे. तर कशा प्रकारे थेट परिणाम होणार आहे ते सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला सुद्धा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2024च्या सुरुवातीला महागाई भत्ता 50% पर्यंत पोहोचला. गेल्या काही महिन्यात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या इतर अनेक भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि आता महागाई भत्ता किंवा महागाई सवलत पुढील वाढीदरम्यान केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ वेतनामध्ये वाढ झाल्याच्या बातम्या आपण विविध यूट्यूब चॅनलवर, प्रसारमाध्यमामध्ये वाचलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. साधारणतः मित्रांनो, जुलैपासून केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या DA आणि DR वाढतो. DA आणि DR 50% मर्यादा ओलांडल्याने मूळ वेतनात DA आणि DR आपोआपच जोडला जाईल अशी अटकळ बांधली जात आहे आणि यामुळे देशातील कोट्यावधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ वेतनात वाढ होणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै 2024 पासून मूळ वेतनात वाढ अपेक्षित आहे का? पुढे हा बदल होईल का, असा सवाल केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी विचारत आहे. तर मूळ वेतनात DA आणि DR जोडले जाईल का, या प्रश्नाचे उत्तर पहा मित्रांनो. 50% मर्यादा ओलांडल्यानंतर मूळ वेतन DAC जोडण्याचा मुद्दा समोर आल्यानंतर कयास सुरू झाले आहे की पाचव्या वेतन आयोगाच्या अहवालात पॅरा नंबर 105.11 नुसार महागाई भत्त्याचे मूळ वेतनात विलिनीकरण करण्याची शिफारस करण्यात आली होती आणि अशा विलिनीकरणाला महागाई वेतन म्हटले होते. आणि या शिफारशीनंतर 2014मध्ये मूळ वेतनाच्या 50% महागाई भत्त्याचे विलिनीकरण करून भत्ते व सेवानिवृत्ती लाभांची गणना करण्याच्या उद्देशाने महागाई वेतन निर्माण करण्यात आले, पण नंतर त्यात बदल करण्यात आला. मात्र हे बदल आपोआप होणार नाहीत, यावर सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. महागाई भत्ता 50% ओलांडल्याने तो आता मूळ वेतनात जोडला जाईल जेव्हा महागाई भत्ता वाढेल तेव्हा, आणि महागाई भत्त्याची गणना ही स्वतंत्रपणे केली जाईल असे मानले जात होते, मात्र तसे होणार नाही. महागाई भत्ता 50% असला तरी तो मूळ वेतनात जोडला जाणार नाही. पुढच्या वेळी महागाई भत्ता वाढल्यानंतर त्याची मोजणी बेसिक सॅलरीच्या आधारावर केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.